नमस्कार, कसे आहात? आणि बरे नसाल तर नक्कीच बरे व्हाल. मला बघून मी आहे Akash pawar आणि ज्याला जन्मजात दोन्ही पाय नाहीत. हो, हा जो ब्लॉग आहे आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आपण आपल्या आयुष्यभर काही ना काही डिप्रेशनमध्ये असतो, काही ना काही प्रॉब्लेममध्ये असतो. पण मी मला दोन्ही पाय नसताना कसं आनंदपणे जीवन जगतोय हे नक्कीच तुम्हाला पाहायला पाहिजे. आणि म्हणूनच आज मी नवीन ब्लॉग स्टार्ट करतोय आजपासून, जेणेकरून तुम्हाला हे पण कळेल की मी कसा चालतो, काय करतो, माझ्या जन्मजात हे अपंगत्व कसं आलं आणि काय काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा सर्व गोष्टीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक नक्कीच करा, जेणेकरून मी पुढची जी पण इन्फॉर्मेशन सांगणार आहे ती तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. सो मी आता काय करतोय आणि बाहेर असं उन्हात टोपी घालून काय करतोय तुम्हाला प्रश्न पडला असेल तर येस मित्रांनो, दोन्ही पाय नसताना पण आणि एवढं दिव्यांग असून सुद्धा मी zomato डिलिव्हरी करतोय. असं नाही की माझं शिक्षण नाही झालंय आणि त्याची पूर्ण स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. पण आता मी एका रेस्टॉरंटला पोहोचलोय. तुम्ही पाहू शकता ही अगत्य रेस्टॉरंट आहे जे पुण्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तिथून पार्सल पिकअप करणार आहे. सो ते पार्सल घेऊन येत आहे, तोपर्यंत मला वाट बघावी लागेल, कारण मला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही. आणि म्हणून मी अशा तऱ्हेने प्रयत्न करतो की कुणीतरी घेऊन येईल, जेणेकरून मी लवकरात लवकर त्या कस्टमरच्या लोकेशनला पोहोचू शकेन. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो रोड किती खराब असतो. माझ्या मागं बघा, आणि हा तिथून ते ते गाडी जी चालली पुढपर्यंत तिथपर्यंत हा रोड एवढा जास्त खराब आहे की जेणेकरून एखाद्या माणसाला आरामात तो पडू शकतो. इथे एक सोसायटी आणि बघा तुम्ही किती अशा खडतर रस्त्यामध्ये सुद्धा डिलिव्हरी करावी लागते. असे जे खडतर रस्ते असतात ते आपल्या आयुष्यासारखे असतात आणि तिथं जर थांबलो तर आपल्याला पुढे जाता येणारच नाही. आणि मलाही थांबायचं नाही आणि आयुष्य तुम्हाला थांबवूही देणार नाही. आणि मी एवढंच म्हणेल, हा आयुष्याचा एक मूलमंत्र आहे, फक्त आयुष्यात पुढे जात राहणं आहे.
भाई लोग, अपना ये भाई देखिए डिक्लेंग है, फिर भी इतना अच्छा काम कर रहे हैं। सपोर्ट कीजिए सब लोग, भाई के लिए अच्छा हो, हमारे लिए भी सब अच्छा रहे।
धन्यवाद जी, धन्यवाद.
सो आपण रेस्टॉरंटच्या लोकेशनच्या नंतर आता कस्टमरच्या लोकेशनला जाणार आहे, जे जवळच आहे, पण बऱ्याच वेळा खूप लांब लांब पाठवतो, पाच किलोमीटर, चार किलोमीटर, साडेचार, आणि त्यामध्ये बराच टाइम पण जातो आणि रस्ताही खराब आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे प्रयत्न चालू असतात की पूर्णतः डिलिव्हरी करेल. आणि बऱ्यापैकी आता दिवसभरात मी एक आठ एक तास करत असतो, जेणेकरून आपली इन्कम जी आहे ती चांगली राहावी आणि ती इन्कम सोबतच आपले जे फॅमिली चे खर्च आहेत ते मॅनेज होण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एवढं दिव्यांग असून सुद्धा कसं काय करतात, तर ह्याचं सगळ्या हळूहळू गोष्टी तुम्हाला कळणारच आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. कस्टमरच्या लोकेशनला पोहोचलोय आपण आता आणि पुष्पक आता आपण तिथे डिलिव्हरी करणार आहोत. जाऊयात आता. काय नाव आहे तुझं?
नाव सांग. मैथिली.
मैथिली. ओ, काय करते मैथिली तू?
फिरते राहिली इकडे तिकडे.
<laughs>
फिरत राहते.
अ, हो ना. या सोसायटीमध्ये जिथे आम्ही आलो होतो तिथे ऍक्च्युली फारच छान वाटतंय. तिथे मैथिली नावाची मुलगी आहे, खूप गोड आहे आणि लहान आहे आणि ती खूप छानपणे आता फिरते. तुम्ही पाहे. मैथिली टाटा कर, टाटा, बाय बाय कर, बाय बाय.
त्यांना या म्हणून या या.
<laughs> कसे कसे कसे, hi bye. <laughs> Thank you, thank you.
Thank you.
या सोसायटीमध्ये मी गेलो होतो, तिथले जे सेक्युरिटी गार्ड दादा आहेत ते ऍक्च्युली माझे सबस्क्रायबर निघाले, फॅन निघाले आणि त्यांना खूप छान वाटलं. ते म्हणाले अरे तुझे व्हिडिओ येत नाहीत. मग मी त्यांना सांगितलं की मी आता परत चालू करतोय ब्लॉगिंग, कारण तो हिंदी चॅनल होता, त्याच्यावर इन्स्पायरिंग मॅन आकाश नावाने आहे आणि हा motivator अंडरस्कोर आकाश आहे, जेणेकरून इथे पूर्ण मराठी जे चॅनल आहे त्याच्यामध्ये ब्लॉग्स येणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच एन्जॉय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणारच आहे, कारण आयुष्यात खूप संकट येऊ शकतात, खूप गोष्टी आहेत जे तुम्हाला वाटतील की तुमच्या आयुष्यासमोर ते खूप मोठे आहेत, पण कोणतेही दुःख एवढे मोठे नाही जेवढं माझं शरीर मला अर्ध भेटलंय. तर मी एवढंच म्हणेल, जगात फक्त तुमची जिद्द चिकाटी तुमच्याकडे असली पाहिजे, तो देव पण तुम्हाला साथ देईल. फक्त तुम्ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवू शकता. म्हणून मी नेहमी म्हणतो की जगात काहीही अशक्य नाहीये. तर जगात अशक्य असं काहीच नाही आणि नथिंग is impossible हे करेक्टली कुणीतरी बोललंय आणि मी म्हणून म्हणेल, आज मला दोन्ही पाय नाही आहेत पण मी खूप हॅपी आहे आणि तुम्हाला पण राहायचं आहे आणि हा संदेश मी घेऊन आलाय तुमच्या आयुष्यासाठी. म्हणून हा ब्लॉग मी इथे एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.